माझी मोदक बनवायची तयारी चालू आहे. म्हटलं आता चला मस्त उकडीचे मोदक बनवूया. तर मी कढाईमध्ये तूप टाकले आणि गूळ विरघळायला ठेवले आणि मिक्सरमध्ये ना ओलं खोबरं मिक्स बारीक करून घेतले आणि त्याच्यामध्ये ना तीळ ते पण टाकलं होतं आणि वेलदोडे पण मिक्सरमध्येच बारीक करून घेतले. त्याच्यानंतर आहे ना इथे मी उकडे तांदूळ आता वाफून घेते तांदळाचं पीठ. तर दोन वाट्या तांदळाचं पीठ आहे, तर त्याला मी तीन वाट्या पाणी टाकलेले आहे आणि एक वाटी पाणी मी काढून घेणार आहे, कारण की जर कमी पडलं तर एखादा एक्स्ट्रा वाटी गरम पाणी राहू द्यावा. तर मी आता एक वाटी त्याच्यातून असं पाणी काढून घेतले आणि दोन वाटे फुलपात्र आहे ना, तर ते पाणी मी आता त्याच्यामध्ये गरम करायला ठेवलेले आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ टाकले. तर हे तुम टाकले तेल आणि मीठ थोडंसं टाकले ना तर पिठाला पण अशी चव येते आणि तेलामुळे ना पीठ म्हणजे असं गोळे तयार होत नाही. तर हे बघा, असं मी थोडं थोडं हळूहळू पीठ टाकते आणि असं घोटत राहायचं, म्हणजे जेणेकरून गिठोळ्या पण होत नाही. तर इतकं छान खरंच ना पीठ असं मस्त शिजलं होतं. तर हे बघा, मी अशा प्रकारे मिक्स करून घेते आणि त्याच्यावर ना मी आता ताट ठेवून देणार आहे. त्याच्याने थोडंसं पंधरा एक मिनटं दहा मिनटं जरी वाफून दिले ना तर छान असं शिजलं जातं, त्याला काही जास्त वेळ लागत नाही. फक्त लक्ष ठेवायचं की ते खाली चिटकलं नाही पाहिजे. आणि इथे हे मी केळीचं पान स्वच्छ धुवून घेतले आणि ह्या चाळणीच्या मापा मापा एवढं कट करून घेतलं आहे. आणि नंतर मी ते पाणी क कट करून घेतल्यानंतर मी ना इथे हे वाफवलेलं पीठ आहे ना ते असं काढून घेतले आणि आता मी ते ताटाला थोडंसं तेल लावून घेतलं, जेणेकरून ते पीठ खाली चिटकणार नाही आणि हाताला पण तेल लावून घ्यायचं. तर आता मी असं ताटामध्ये ना ते चांगलं आता मळून घेणार आहे. जेवढं आपण मळू ना तेवढं ते एकजीव होऊन जातं, म्हणून कधी पण आहे ना चांगलं पीठ मळून घ्यायचं आणि याच्याने ना मग आपल्याला मोदक करायला पण सोपं जातं. तर मी सर्व पीठ आता असं पहिले चांगलं कचाकच मळून घेणार आहे. जेवढं तुम्हाला मळता येईल तेवढं मळा, फक्त ते पीठ गरम असतं तर जरा सावकाश, म्हणजे आपल्या हाताला चटके नाही बसले पाहिजे, कारण की खूप गरम असतं. आणि त्याच्यानंतर मी ना असं कढईत पाणी गरम करायला ठेवलं आणि हे केळीचं पान त्याच्यावर ठेवून दिले. असं म्हणजे भांडं घ्यायचं की जे व्यवस्थित त्याच्यावर आपल्याला मोदक वाफवता येईल आणि त्या पा केळीच्या पाण्याला पण थोडं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून ते मोदक खाली चिटकणार नाही आणि खूप खूप छान असं मग मोदक त्याच्यात वाफवले जातात. आणि हे मोदकाचा साचा आहे, त्याला मी आता तेल लावून घेतलं जेणेकरून ते पीठ चिपकणार नाही. तर मी अशा प्रकारे त्याच्यात म तांदळाचं पीठ टाकल्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये सारण भरले आणि अशा प्रकारे दाबून प्रेस करून मी त्याचं खालचं ते जे ओपन तोंड होतं ते पॅक करून टाकले, जेणेकरून ते सारण बाहेर येणार नाही. आणि इतका छान असा मोदकाचा आकार तयार झालेला आहे. खरंच इतकं मला मी हे पहिल्यांदा बनवले मोदक. मी म्हणजे मला वाटलं नव्हतं मला असं जमल, पण इतके छान मोदक झाले होते. हे बघा किती छान असे वाफ वाफळले गेले ते. आणि वरतून आहे मग गरम गरम याच्यावर मी थोडंसं तूप टाकलं होतं आणि असंही खाताना आपण वरतून तूप घेऊ शकतो. तर मी देवांना नैवेद्य, गणेशांना नैवेद्य दाखवते आणि ते पहिले पाणी फिरवून घेतलं आणि नंतर मी गणेशांपुढं एक मोदक ठेवून दिला आहे. तर खरं सांगू इतका आनंद वाटत होता.